नमस्कार मंडळी, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, तुम्ही आज पाहत असाल, आज खूप बऱ्याच दिवसांनो आपल्याबरोबर manase सुरक्षा रक्षक संघटनेचे अध्यक्ष नंदकिशोर तळवलकर साहेब आहेत आणि साहेब काय मला भेटतच नव्हते, परंतु आज भेटलेत आणि आज आपण त्यांच्याविषयी आणि त्यांना जाणून घेऊया. आणि आपण मागील एक व्हिडिओ बनवला होता, बाउन्सर हा जो विषय घेतला होता, हा विषयावरती आपले सुरक्षा रक्षक उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे आणि तो प्रतिसाद आणि त्याच्याबद्दल काय माहिती आहे, अधिकची माहिती आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. साहेब, माझ्या चॅनलमध्ये प्रथम स्वागत आपलं.
नमस्कार.
आणि तुम्हाला आम्ही भेटण्याचा आणि बराचसाच मी प्रयत्न केला कॉल वगैरे, परंतु तुम्ही काय भेटत नव्हतात. तर सध्या तुमची धावपळीचं म्हणजे काय चाललंय सध्या?
भेटत नव्हतो याचं कारण की मुंबईत नव्हतो आणि माननीय राजसाहेबांवर जे महाराष्ट्राचं प्रेम आहे त्यानुसार अनेकशा ज्या तक्रारी येत असतात, कामगार वर्ग, सुरक्षा रक्षक वर्ग, यानुसार मी महाराष्ट्रात चंद्रपूरपासून ते मुंबईपर्यंत हे बाकी दौरे होते ते करत होतो.
अच्छा.
तुर्तास नवीन सांगायचं म्हणजे माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार आम्ही मालवण, सिंधुदुर्ग या ठिकाणी गेलो होतो आणि या ठिकाणी सिंधुदुर्ग किल्ला आहे, ऐतिहासिक किल्ला आहे आणि छत्रपतींचा आवडता किल्ला आहे.
अच्छा. हो हो.
त्या किल्ल्यावर छत्रपतींचं मंदिर आहे, जे महाराष्ट्रामध्ये नव्हे भारतामध्ये एकमेव तसं मंदिर आहे.
बर. अच्छा.
तिथे तो त्यांचा ओरिजिनल मुखवटा आहे.
अच्छा.
माननीय छत्रपती राजारामांनी ते बांधलेलं मंदिर आहे.
अच्छा.
त्या मंदिराला आज तीन ते चार पिढ्या त्या मंदिराची देखभाल करणारी काही कुटुंब किल्ल्यावर राहतात.
बर.
त्यापैकी काही कुटुंब साहेबांकडे आली होती आणि त्यानुसार माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आणि माननीय अमितजी राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी पाहणी केली.
अच्छा. बर.
अत्यंत क्लेशदायक ही घटना आहे की त्यांना त्या कुटुंबांना ह्या सगळ्या किल्ल्याची आणि त्या मंदिराची देखभाल करण्यासाठी आपल्या शासनातर्फे वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. त्या ठिकाणी सोळा ते सतरा उत्सव होतात, पण दिले जातात फक्त सहा हजार रुपये.
बर. अच्छा.
ही खूप लाजीरवाणी आणि अशी अपमानास्पद गोष्ट आहे.
हो.
आम्ही त्या ठिकाणी त्यांची पाहणी केली, त्या कुटुंबाला भेटलो. ते सांगत होते की आमचा दसऱ्याचा मोठा सण असतो, सगळे सण आम्ही मोठे करतो, पण या ठिकाणी कुठलं एवढं मोठं पर्यटन स्थळ आहे, रोज हजारो पर्यटक त्या ठिकाणी येतात, मोठा महसूल त्या ठिकाणी गोळा केला जातो, पण त्या ज्या किल्ल्यावर ज्या छत्रपतींच्या नावावर हे सगळे खिसे भरतायत, पण त्या छत्रपतींच्या देवळाची देखभाल करण्यासाठी पैसे देण्यासाठी त्यांच्याकडे नाही.
बर.
आत्ताच माननीय मोदीजी येऊन गेले, तुम्ही बघितलं असेल शेकडो कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च झाले, पण त्याचा एकही असा भाग नाही की किल्ल्याची डागडुजी करावं.
अच्छा. हो.
आजही किल्ल्याची दुरावस्थाच आहे त्या ठिकाणी.
अच्छा.
फक्त मोदीजी जिथे येणार होते त्या भागाची डागडुजी केली आणि नंतर काही नाही झालेलं आहे.
ओके.
बराचसा त्या ठिकाणी पर्यटन अजून वाढू शकते.
बरोबर.
छत्रपतींचं एक चांगलं म्युझियम त्या ठिकाणी उभं राहू शकते, जेणेकरून खरोखर अभ्यासू वर्ग पर्यटक त्या ठिकाणी अजून येतील.
हो.
पण हे सगळं करत असताना पर्यटक आज एक मनात भावना ठेवून येतात की आम्ही आमच्या छत्रपतींच्या किल्ल्यावर चाललो आहेत, आमच्या शिवरायांच्या किल्ल्यावर चाललो आहे. पण त्या ठिकाणी गेल्यावर मात्र त्यांना बघून खूप सगळ्या शिवप्रेमींना खूप मोठा धक्का बसतो. तर या ठिकाणी आम्ही पाहणी करून आमच्या पक्षातर्फे माननीय संदीपजी दळवी यांनी या ठिकाणी पक्षातर्फे त्या ठिकाणी सहा हजार रुपये शासनाचे असतात, पण आम्ही दरवर्षी पक्षातर्फे आम्ही सर्वांनी करून आम्ही त्या ठिकाणी त्यांना पंचवीस हजाराची वार्षिक मदत देऊ केली आणि ही दरवर्षी देणार आणि ही उत्तरोत्तर वाढत जाणार.
अच्छा. अच्छा. छान.
तर आम्हाला यांचं राजकारण कुठे नको आहे, पण आम्हाला या तुमच्या विटेकरजी तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून महाराष्ट्राला दाखवायचं आहे की फक्त छत्रपतींचं नाव घेऊन हे राजकारणी मोठे झाले, सत्ता उपभोगल्या, त्या ठिकाणी येऊन मी एक कोटी देतो, मी पन्नास लाख देतो, मी आता ते राजकीय नावं घेत नाही, पण तिथे जे सपकाळ कुटुंब आहे त्यांनी नावं घेऊन आम्हाला सांगितलं, तर त्या ठिकाणी नावं घेऊन सांगितलं, पण त्या ठिकाणी अत्यंत ते भावनिक होऊन त्यांनी सांगितलं की पहिला असा पक्ष आहे महाराष्ट्रातला माननीय राज ठाकरे साहेबांचा, ज्याने येऊन आम्हाला त्या ठिकाणी उपाययोजना केली आणि ह्याच्यानंतरचं आमचं जे आंदोलन असणार आहे आम्ही सगळ्या महाराष्ट्राला आवाहन करणार, जर शासनाकडे जर ह्याची जाग येत नसेल तर प्रत्येकाने प्रत्येक शिवप्रेमींनी एक रुपया द्यावा, एक रुपया फक्त, जास्त नको, एक रुपया द्यावा, तो त्यांच्या अकाउंटला जाईल आणि आपण त्यांच्या माध्यमातून लोकवर्गणीतून आपण त्या सिंधुदुर्ग किल्ल्याची आपण सुशोभनीय करवणार आपण.
अच्छा. अच्छा.
तर असा हा सगळा मानस आहे. आम्ही तो दौऱ्यामध्ये होतो, त्याचा अहवाल आता माननीय राजसाहेबांकडे दिलेला आहे. आता माननीय राजसाहेब जो पुढील आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही पुढची कारवाई करणार.
नाही, खरोखरच साहेब, आपल्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले की लहान मुलाला काय आणि कुणालाच बोलण्याचं काय हे नाही आहे. त्यांचे जे गडकिल्ले आहेत ते खरोखरच म्हणजे झालंच पाहिजे, तीच खरी आपली संपत्ती आहे आणि ती संपत्ती आपणच जपायला हवी आहे.
हीच आपली पूंजी आहे.
खरं वास्तविक ह्या सर्व काही गोष्टी आहेतच, परंतु आपण आता सुरक्षा रक्षकांच्या विषयावरती थोडंसं येऊया की साहेब, विधेयक विधिमंडळ विधेयक क्रमांक जे चौतीस आहे त्याच्यामध्ये सुद्धा पत्रव्यवहार झाला, सर्व चर्चा झाली, तुम्ही काय बैठक वगैरे झालात, तर या संदर्भात थोडंसं काय माहिती सांगाल?
सर्वप्रथम मी या बाबतीत माननीय प्रवीणजी विटेकर यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो की ती कुठलीच गोष्ट कुठला राजकीय पक्ष म्हणून त्याकडे न बघता एक या ठिकाणी पत्रकारिता म्हणून आणि यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्याला फॉलोअप देतात. तुमची परवाची मी मुलाखत बघितली आणि त्यानंतर आपला संपर्क झाला. मी सांगितलं खरोखर त्यात तुम्ही सांगितलं की ह्या बाउन्सर अंगरक्षक या विषयाचं काय झालं, मनसेने एकमेव अशी संघटना जिने पहिला प्रश्न उचलला, त्या विषयाचं पुढे काय झाले नक्कीच लोक आपल्या जनतेला पाहिजे, सुरक्षा रक्षकांना पाहिजे.
हो.
तो विषय आम्ही कुठलाही तडीस गेल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
अच्छा.
माननीय राजसाहेबांच्या समोर एखादा प्रश्न ठेवला आणि त्यांच्याकडून एकदा आदेश आला की तो प्रश्न आम्ही सोडवतोच.
पण सध्याची महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती अशी चालली आहे ना की सकाळी आज एक प्रश्न आहे तर सकाळी उठल्यावर त्या प्रश्नाच्या समोर कोण असेल हे सांगता येत नाही.
सांगता येत नाही.
मागच्या वेळी मोर्चा काढला आपण बी के सीला, त्या ठिकाणी तो प्रश्न मांडला. माननीय अमितजी राजसाहेब ठाकरे यांचं पत्र आपण दिलेलं, त्या पत्राचा पूर्ण फॉलोअप चालू आहे.
हो.
मध्यंतरीच्या काळात तुम्हाला या ठिकाणी पत्र दाखवतो मी. महाराष्ट्र विधिमंडळ ज्यावेळी अधिवेशन झालं त्यामध्ये विधेयक चौतीसमध्ये विधेयक चौतीसमध्ये याचा उल्लेख केला गेला. आम्ही त्या ठिकाणी तो आमचं पत्र दिलेलं आहे की या ठिकाणी बाउन्सर आणि अंगरक्षक या विषयाची अमेंडमेंट करावी, तरतूद करण्यात यावी.
अच्छा.
त्यानंतर विधानसभा अध्यक्ष माननीय राहुलजी नार्वेकर हे होते, यांना या ठिकाणचं पत्र दिलेलं आहे. आम्ही दोन्ही पत्र तुम्हाला मी कॉपी देतोच त्याची.
हो, ते स्क्रीनवरती, हो, स्क्रीनवरती दाखवतो.
आणि त्या ठिकाणी की याची अमेंडमेंट लवकरात लवकर झाली पाहिजे. आज आपल्या प्रत्येक बोर्डामध्ये महाराष्ट्रातल्या स प्रत्येक ठिकाणी वेटिंग लिस्ट आहे, प्रतीक्षा यादी आहे.
हो,
तुम्ही हा जर दुसरा एक मार्ग मोकळा केला तर अजून तुम्हाला ही प्रतीक्षा यादी संपून अजून आपल्याला आपले मराठी भूमिपुत्र तरुण यांना घेता येईल. आज आपली गावाकडची जी मुलं आहेत ती एकदम धष्टपुष्ट आणि हायटेड आहेत.
घेत आहे. पैलवान आहेत ना.
आज आज बाउन्सर ह्या याच्यावर एकच शिक्का असतो, साम बघितलं जाते परप्रांतातले, मी यू पी बिहारमधून येणार आणि त्या ठिकाणी काळा कोट घालणार आणि उभे राहणार आणि बावीस पंचवीस हजाराची नोकरी करणार, दिवसाला हजार बाराशेचा पगार असतो. हा सगळा रोजगार इथला आहे आपला, पण त्या ठिकाणी त्याला कायद्याचं स्वरूप आलं पाहिजे. उद्या तो माझा बाउन्सर इथे आल्यावर त्याला पी एफ मिळाला पाहिजे, ई एस आय सी मिळालं पाहिजे, त्याला सगळे भत्ते मिळाले पाहिजे.
ते मिळाले पाहिजे.
आता या ठिकाणी तो आल्यानंतर त्याचं काय झालं बरं वाईट तर त्याला सगळ्यापासून तो वंचित राहणार, म्हणून ही अमेंडमेंट आम्ही मागतो आहे. आणि आत्ता तेवढा रोजगार आहे, तुम्ही स्वतः बोर्डाच्या कामाला, मंडळाच्या कामाला थोडं मॉडिफाय करा.
हो.
आज मेट्रो सगळीकडे जाळं पसरते, मेट्रोच्या प्रत्येक स्टेशनवर तुम्ही बघा बाउन्सर असतात, ते कुठले आहेत?
हो. हो.
प्रायव्हेट आहेत, ते परप्रांतातले आहेत.
हो.
मग ते आपले का नको? ते बोर्डाच्या मार्फत आले पाहिजे. ह्या राजकारणी आणि सरकारला आमची विनंती आहे, थोडीशी मानसिकता बदला, थोडा वेळ काढा. आता परत अधिवेशन आलं, अधिवेशनामध्ये एक महिना गेला. आता आम्ही मुख्यमंत्र्यांची वेळ मागितलेली आहे आमच्या पक्षातर्फे. आमच्या कामगार सेनेचे अध्यक्ष माननीय मनोजजी चव्हाण आणि आमचं शिष्टमंडळ भेटायला जाणार आहे. यामध्ये यामध्ये माननीय गजाननजी राणे असतील, संतोषजी धुरी असतील आणि पक्ष जे सांगेल ते आमचे नेते असतील, त्या सगळ्यांना घेऊन मी जाणार आहे की या विषयाचा एकदा अमेंडमेंट करा आणि बघा तुम्ही किती त्या मार्ग उघडतो. आता दुसरं तुम्हाला उदाहरण सांगतो की ह्या विधेयकानुसार, हे विधेयक जे चौतीस आणलं गेलं त्यामध्ये एक कायदा पारित करायचं त्यांचं चाललं होतं. मी तर त्याला म्हणून घाट घातला जात होता की मुख्य हां खाजगी सुरक्षा रक्षक एजन्सीला कुठेही काम करण्याची मुभा देण्यात यावी असं या ठिकाणी चाललं होतं.
अच्छा. हं. बरं.
त्याला आमचा प्रखर विरोध आहे manase चा, हे आम्ही पत्रातही म्हटलेलं आहे आणि त्याला नुसतं विरोध नाही म्हटलेला आहे. तर या ठिकाणी डॉक्टर दीपक सावंत आणि दिवाकर रावते यांच्या अंतर्गत यापूर्वीच एक समिती नेमली गेली होती. त्या समितीचा पूर्वीचाच अहवाल या ठिकाणी आहे शासनाचा, माझ्या अहवाल तोही तुम्हाला मी देतो.
त्यांचा अहवाल आहे.
त्यामध्ये त्यांनी पूर्णपणे म्हटलेलं आहे.
की महाराष्ट्रामध्ये कुठलंही महामंडळ जरी नेमण्यात आलं किंवा नवीन स्थापित करण्यात आलं तर या सुरक्षा रक्षक मंडळावर कुठलीही गदा आणली जाणार नाही. ज्या पद्धतीने जे काम करत त्या पद्धतीनेच काम करणार. मग आत्ता मध्यंतरी चाललं होतं की सुरक्षा रक्षक सुरक्षा महामंडळ सुरक्षा महामंडळ आणि गनमॅन यांच्यासाठी आपण ते कुठेही काम करू शकतात. म्हणजे तुम्हाला सांगतो, आत्ता आपल्या ह्या बोर्डामध्ये आपल्या मंडळामध्ये ज्या नोंदीत आणि ज्या रजिस्टर ज्या क कंपन्या आहेत आणि ज्या आस्थापना आहेत त्यापैकी फक्त वीस टक्केवरच आपण काम करतो आहे.
आस्थापना
खरं की खोटं सांगा तुम्ही?
वीस टक्के त्याच्यापेक्षा कमी.
वीस टक्केवर कमीच असेल, ऐंशी टक्केवर आधीच करत नाही आहोत.
हो
मग आत्ता जर का हा कायदा आणला, एक जर गनमॅन तुम्ही प्रायव्हेटचा घेतलात, मंडळाचा महामंडळाचा घेतलात किंवा प्रायव्हेट, त्याच्याबरोबर तीन ते चार सुरक्षा रक्षक घ्यावे लागतात असा तो नियम आहे.
हो
तसं ते त्याची बे हे असते काय ती इम्प्लिमेंटेशन असते.
अच्छा.
मग हे सगळं करत असताना आता जे वेटिंग लिस्टला आहे ते तर घरीच जाणार, ते देशोधडीला ते जाणार घरी. पण तुम्ही आत्ता जे काम करताय त्या सगळ्या आस्थापना ते सगळे सुरक्षा रक्षक देशोधडीला लागणार, तेही घरी जाणार. हे मी लिहून देतो तुम्हाला. ह्या हां ह्याच्या मागे हां ह्याच्यामागे खूप मोठं ते कारस्थान आहे.
हळूहळू आस्थापना.
म्हणून हा कायदा येताच कामा नये. माझी महाराष्ट्रातील सर्व सुरक्षा रक्षकांना विनंती आहे, याचा थोडा अभ्यास करा, फक्त नोकऱ्या करू नका. आम्ही कुठला पक्ष म्हणून तुम्हाला आवाहन करत नाही आहोत. एक महाराष्ट्रातला भूमिपुत्र आणि जे मंडळ नेमलं गेलं तो कारण खूप चांगलं होतं, ते या ठिकाणी पूर्ण झालंच पाहिजे.
हो, ते तर आहे.
तर हा कायदा येता कामा नये, ह्याला आमचा प्रखर विरोध आहे. आणि तसंच पूर्वीचा जी आर आहे आपल्याकडे, असंही नाही की आपण नवीन काहीतरी सांगतो.
हो,
आणि त्याच्या जोडीला बाउन्सरचं तुम्ही जर आता अमेंडमेंट केली तर महाराष्ट्रात खूप मोठा रोजगार खुला होईल आणि त्याच्यामधून आपली मुलं ज्या या आपल्या सुरक्षा रक्षा या विषयाला थोडं ग्लॅमर येईल आणि त्या ठिकाणी ती चांगली नोकरी करू शकतात जी आपल्या हक्काचं आहे.
ग्लॅमर आहे.
आणि त्यासाठी आमचा पाठपुरावा सतत चालू आहे. आता अधिवेशनानंतर मुख्यमंत्र्यांची भेट घेणार. त्यामध्ये पुन्हा एकदा मी सांगतो की आम्हालाच माहीत नाही की आज कोणालाच महाराष्ट्रात माहीत नाही की शासनाचं आता काय होणार राजकारणात, सरकार कुठलं राहणार, मुख्यमंत्री कोण येणार कोण जाणार.
काय सांगू शकत.
सध्या प्रत्येक पक्ष आपले दोन दोन पक्ष काढून बसलेला आहे, विरोधात पण तोच पक्ष जो सत्तेवर आहे.
हो हो,
तर तशा पद्धतीने आपण कुठेही हा विषय सोडलेला नाही आहे.
खरे.
आणि तुमच्या सगळ्यांचं वतीने तुम्हाला सगळ्यांना मी विटेकरजींच्या या यूट्यूब माध्यमातून सांगू इच्छितो की तुम्ही आमच्याशी संपर्क करा आणि आम्ही जे काम करतो हे विधायक काम असून आम्हाला तुमचा पाठिंबा हवा आहे.
हो.
काम कोणासाठी करतो आम्ही? उद्या राजसाहेबांना ज्यावेळी अहवाल देतो, काय झालं ते सांगतो, त्यावेळी आम्हाला तुमचा पाठिंबा त्या ठिकाणी खरंच गरजेचं आहे. कारण ह्या गोष्टीवर योग्य वेळी माननीय राजसाहेब बोलल्याशिवाय राहणार नाहीत, ह्या माझा विश्वास आहे.
खरं वास्तविक साहेब, तुम्ही आता म्हणालात की जे सुरक्षा रक्षक म्हणजे बल जे तयार झालं आहे महामंडळ, आणि त्यावेळेस आर आर आबा होते आणि त्यांनी ज्यावेळेस म्हणजे विधिमंडळामध्ये सुद्धा आणि बैठकीमध्ये सांगितलं होतं की आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुरक्षा रक्षकावरती गदा आली नाही पाहिजे, ते तुम्ही केलं. आता मध्यंतरीच कोल्हापूरमध्ये जे महालक्ष्मीचं मंदिर आहे तिथे आता अजिंक्य भोसले साहेब तिथे जर गेले नसते तर तिथले सुद्धा सुरक्षा रक्षक झाले असते, परंतु त्यांना सुद्धा न्यायालयात लढावं लागतंय. म्हणजे एवढं सुद्धा हसून साहेब न्यायालयात लढावं लागतंय.
तीनशे सुरक्षा त्या ठिकाणी कार्यरत आहे.
का सगळं एवढे हे करत करतात असे महामंडळाचं जे काय आता वातावरण चालू आहे याच्याबद्दल आपण काय सांगाल?
महामंडळाला विरोध हा मुळात नाहीच आहे. कुठलाही बिझनेस करत असताना त्या गोष्टीचं येत्या काळात जसं समाजात जसा बदल घडतो तसं मॉडिफिकेशन झालं पाहिजे, शेतकरी वर्गातही मॉडिफिकेशन झालं पाहिजे. तर तुम्ही महामंडळ आणलं, त्या पण त्या महामंडळाची प्रोसिजर होती, जो हेतू होता तो पूर्णपणे चुकलेला आहे.
हां, खरी गोष्ट आहे सर.
आज महामंडळात जी मुलं गेली आमची तरुण मराठी मुलं, त्यांना वाटलं बोर्डात आमचं गार्ड काम करतो, त्याच्यापेक्षा मी कुठेतरी स्टेटस माझा हाय असणार, मला चांगला ड्रेस मिळतो आहे, मी चांगला, पण त्याला अकरा महिन्याच्या लीजवर तुम्ही ठेवलेलं आहे.
आहे. हो, बरोबर आहे सर.
अकरा महिन्यांनी त्याला तुम्ही कधी लात मारून काढू शकता.
हो, बरोबर आहे.
त्याला आमच्या मुलुंडच्या आणि हायवेच्या टोल नाक्यावर असा दांडा धरून बसवला आहे तुम्ही.
हो.
एवढी त्याची अवस्था वाईट करून टाकली. ते ग्लॅमर तर सोडा, पण त्याला असं असं झालं आहे त्या मराठीतल्या म्हणीसारखं भीक नको पण कुत्रे आवरा. आम्ही धड इकडचे ना तिकडचे झालो आहे.
आणि पण ते आपल्या आस्थापनावरती आता हे करतायत ना जास्त.
आणि परत आता वर तुम्ही सांगता की आम्ही बोर्डाच्या बोर्डाच्या सुद्धा आम्ही आस्थापनांमध्ये जाऊ शकतो असा कायदा करताय तुम्ही, गनमॅन ठेवू शकतो, तर हे आम्ही कधी होऊ देणार नाही. कारण महाराष्ट्रात ऑलरेडी नोंदीत आस्थापना बऱ्याचशा शिल्लक आहेत. तुमच्यात जर का शासनामध्ये तेवढी धमक आहे, हिंमत आहे, तर बोर्डाचा जो कायदा आहे तो महाराष्ट्र शासनाचा जो सुरक्षा रक्षक कायदा तसाचा राबवा, सगळ्या नोंदीत आस्थापना परत घ्या, तिथे महामंडळालाही काम मिळेल आणि बोर्डालाही काम मिळेल, प्रतीक्षा यादी संपुष्टात येईल. एवढं सोपं आहे ते, पण करायची मानसिकता पाहिजे.
हो. मानसिकता पाहिजे.
आणि तुमच्याकडे मगाशीच म्हणालो अनुषंगाने आज लेवी जमा होते. आज किती वर्ष प्रत्येक सुरक्षा रक्षकाच्या मनातली एक धगधग आहे की माझं उद्या काय बरं वाईट झालं तर माझ्याबरोबर जो दुसरा सुरक्षा त्याला विमा मिळतो, मला अजूनपर्यंत विम्याचं कवच नाही. किती लाजीरवाणी गोष्ट आहे.
हो सर.
केव्हाची मागणी आहे. कोरोना काळात आपल्या सुरक्षा रक्षकांनी जीव गमावले शेकडो, एक रुपया नाही मिळाला.
मागणी तुमची. हो. हो, कुणालाच काय मिळालं ना शासनाकडून ना मंडळाकडून, कुठूनच काय मिळालेलं नाही त्या कुटुंबाला.
आणि फक्त तुम्ही लेवीचे पैसे खाण्यासाठी आणि हे सगळं सगळं पी एफ आपल्याकडे जमा ठेवायचा, त्याचं व्याज आपल्याकडे येते शासनाकडे, लेवी जमा करायची ते आपल्याकडे सगळे पैसे असतात, मग त्याच्यातला खर्च काय होतो? अजूनपर्यंत युनिफॉर्मवर आपण निर्णय नाही घेतलेला आहे.
हो. <laughs>
आज मला सांगा, आता कॉर्पोरेट कंपन्या मुंबई, ठाणा, पुणा, नाशिकमध्ये खूप मोठ्या कॉर्पोरेट कंपन्या आहेत.
खूप खूप आहे.
आज आमचा बोर्डाचा गार्ड जर का तिथे प्रेझेंट केला आणि एक प्रायव्हेट सिक्युरिटीचा गार्ड प्रेझेंट केला, तो मालक सरळ म्हणतो प्रायव्हेट सिक्युरिटीवाल्याला घ्या, कारण का आपला युनिफॉर्म तसाच साधा आहे अजून.
हो.
थोडा विचार करा, बदला तो आता किती वेळा तुम्ही.
वेळानुसार का काळानुसार सगळं बदललं पाहिजे.
आणि आणि पूर्वी हे सगळे निर्णय सदस्य समिती घेत होती, आता किती वर्ष सदस्य समितीच नाही, ती पण नाही, तुम्हाला मंत्र्यांना वेळ नाही, खाली सदस्य समिती नाही.
आता सदस्य समिती नाही आहे ना. समितीच नाही. समिती नाही.
आम्ही त्यावेळी निवड करायचो आणि त्यावेळी तो अहवाल वर पाठवायचा आणि त्याच्यानंतर ते चॉईस व्हायचं.
हो.
समितीच नाही तुमच्याकडे. फक्त सगळ्या संघटना खाली ज्या काम करतात आमच्याबरोबर, ज्या सगळ्या माझ्या सहकारी संघटना आहेत, त्या सगळ्या संघटना कुठेतरी काहीतरी सुरक्षा रक्षक काम करते, पण तुम्ही त्यांना त्या ठिकाणी सामावून घ्या सदस्य समिती आणि त्यांच्या सूचना मागवा आणि ते निर्णय घ्या.
हो. हो, हेही होऊ शकतं.
पण काहीच होत नाही त्याच्यामध्ये. प्रत्येक वेळी फक्त बोललं जाते आणि त्यापैकी काही संघटना आहेत ज्या काही पक्षांच्या ज्या काही संघटना आहेत त्या त्या ठिकाणी योग्य वेळी त्या तिकडे आम्ही जेव्हा मिटिंग असते बार्गेनिंग काउन्सिलची त्या ठिकाणी बरोबर ते त्या मंत्र्यांच्याच बाजूने बोलणार. आमचं काय मंत्र्यांशी काय वाकडं आहे काय? महाराष्ट्र शासनाचेच आहेत ते. अरे पण मंत्री बदलतील, सुरक्षा रक्षकांचं काय?
हो,
एक तरी मला सांगा ना, गेल्या दहा वर्षात पगारवाढ ॲव्हरेजली अडीच ते तीन हजार व्हायची, मागच्या सहा वर्षात झाली नव्हती दोन टर्म. आणि आता हा आमची मागणी काय होती, दहा हजार रुपयापर्यंत पगारवाढ झाली पाहिजे, अगदीच नाही तर सात ते आठ हजार. तुम्ही त्याला दोन हजारवर आणून ठेवलं. कुठलं कॅल्क्युलेशन आहे?
खरी गोष्ट आहे सर.
कुठलं कॅल्क्युलेशन? आज तुमच्या तुम्ही जे नेचर ऑफ वर्क करतो, माझा सुरक्षा रक्षक मंडळाचा सुरक्षा रक्षक तो आणि मुंबई महानगरपालिका त्यांच्या पगारातली तफावत बघा, पन्नास ते साठ हजार फक्त पगार आहे महानगरपालिकेच्या सुरक्षा रक्षक, पन्नास लाखाचं विमा कवच आहे आणि हा पगार तुमचा पंचवीस हजार आहे तसाच आणि विमा कवच नाही.
हो हो,
ई एस आय सी बघायला गेला तर ई एस आय सीला एकही सुविधा नाही, ई एस आय सी मात्र कापणार. मुळात काय माहिती आहे विटेकरजी, सगळेच प्रश्न परंबित घोंगडं आपलं भिजत ठेवलेलं आहे. आमचा जो काळ असणार कार्यकाळ तो आम्ही उपभोगणार. आम्ही गेल्यावर पाठी काय ते बघावं त्यांनी, महामंडळाचं काय आणि मंडळाचं काय. फक्त आम्ही नेऊन ते घोंगडं भिजत ठेवणार आणि आपलं बघणार. सुरक्षा रक्षकांचे विषय होत नाहीत आणि आपण सगळे विभागलेले आहोत राजकीय पक्षांच्या अंतर्गत, त्यामुळे ते विषय वर येत नाहीत.
खरी गोष्ट आहे.
पण असो, मुळात तुम्ही जो प्रश्न विचारला तोच सांगतो. अंगरक्षक आणि हे विधेयक चौतीस ह्या बाबतीत आम्ही तो कायद्याला त्या विरोध केलेला आहे आणि अंगरक्षक ह्या विषयाला अमेंडमेंट मिळाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
नाहीतर मग manase स्टाईल आहेच.
आम्ही आंदोलन करणार आणि यासाठी आम्हाला तुमच्यासारख्या यूट्यूब चॅनलची आणि महत्त्वाचं ज्यांच्यासाठी करतो आहे त्या सुरक्षा रक्षकांची साथ आहे.
सुरक्षा रक्षक.
मी आज तुमच्याकडून आवाहन करतो आणि मला वाटते माझ्यापेक्षा तुम्ही खूप लोकप्रिय आहात याच्यामध्ये आणि तुम्ही खरोखर ता अंतःकरणापासून सांगतात. तुम्ही सुरक्षा रक्षकांना या आपल्या आजच्या मुलाखतीत तुम्ही आवाहन करावं की त्यांनी आपल्याशी संपर्क साधून आपण एकत्रितपणे काहीतरी करूया असं.
धन्यवाद धन्यवाद साहेब, तुम्ही संपूर्णतः विषयच घेतले आणि मला वाटलं आपण एक दोन विषयावरतीच थोडंसं बोलायला हवं, परंतु साहेबांनी सगळेच विषय घेतले, कारण हे अंतःकरणातून आहे, जे तळमळ आहे ही सर्व तळमळ सुरक्षा रक्षक तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, ही इतर कुणासाठी नाही, आपल्या भूमिपुत्र सुरक्षा रक्षक म्हणून आहेत, इतर कोणत्याही क्षेत्रामध्ये असू दे, ते आपला भूमिपुत्र आणि आपल्या राजसाहेबांचं तेच मत आहे की आमच्या इथल्या भूमिपुत्राला जो इथं जन्मलाय बाबा त्याला न्याय मिळाला पाहिजे, पहिला त्याला रोजगार मिळाला पाहिजे, परंतु त्याला माहितीच नसतं की ते रोजगार उपलब्ध आहेत आणि इथं हे सर्व गोष्टी आहेत. इथून सुरुवात आहे आपली. आणि मग आपण जगाच्या मागे का राहतोय, मग आपण कुठे राहतोय, कुठे चुकतोय की कुठे राहतोय, हा प्रश्न आपल्याला पडला असेल तर तसा सर्वांनाच पडलाय. परंतु याच्यासाठी आता manase सुरक्षा रक्षक संघटनेचे अध्यक्ष तळवलकर साहेबांनी काहीतरी एक घेतलेला हेतू घेतलेला आहे. त्या हेतूच्या पाठीमाग आपण सर्वांनी उभे राहिलं पाहिजे आणि खंबीरपणे उभे राहिलं पाहिजे.
या जो हा जो विषय आहे तो हा माझा तुझा नाही आहे किंवा कुठला पक्षाचा नाही आहे, हा सुरक्षा रक्षकाचा प्र प्रश्न आहे, हा भूमिपुत्रांचा प्रश्न आहे.
हे भूमिपुत्रांचा आहे.
त्यामुळेच आपण सर्वांनी यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावं. राजसाहेबांचं जसं आंदोलन आपल्याला सर्वांना माहितीच आहे, ते कुठे असं पिछेहाट होतच नाही आहेत आणि त्यांनी जर हा विषय घेतला असेल तर तो नक्कीच आणि नक्कीच तडीपार लागणार, यात काय तिळमात्र शंका नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. साहेब धन्यवाद तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल आणि धन्यवाद साहेब.
जय हिंद, जय महाराष्ट्र.